उज्ज्वल निकम यांनी राज्यसभेवरील निवडीनंतर कालचा किस्सा सांगितलेला आहे आणि मला काल पंतप्रधान नरेंद्र मोदींचा फोन आला आणि मराठीमध्ये मी बोललो, अ, हिंदीत बोलू की मराठीत बोलू, मी त्यांना म्हटलं तुमचे दोन्ही भाषेवर प्रेम आहे, त्यावर त्यांनी मराठीत संवाद साधला, ही माहिती निकम यांनी दिली. राष्ट्रपतीने निवड केली असल्याने माझ्यावर मोठी जबाबदारी असेल असंही ते म्हणाले.
मी टायमिंग मुद्दाम बघितलं, खरंच मोदीजी बोलतायत का नाही, ही एक शंका मनात आली. कारण असं कुठेही पार्श्वभूमी मला यावेळेला नव्हती की तुम्हाला नेमणार आहे, आम्ही करणार आहोत. त्यामुळे एक सुखद धक्का काल बसला आणि आज ही बातमी गॅजेटही झाली. त्यामुळे मी जे एकोणीसशे त्र्याण्णवला म्हणजे मुंबईच्या निमित्ताने, बॉम्बस्फोटाच्या निमित्ताने, म्हणजे जळगाव माझी कर्मभूमी आणि जळगावहून वकिली करत असताना नंतर त्र्याण्णवला मुंबईला आलो. मुंबई नौखा शहर होतं, मुंबईकरांनी मला आपलं मानलं, मुंबईकरांकरता मी कामं केली आणि हे काम करताना मी महाराष्ट्राकरता कामं करत गेलो. म्हणजे मुंबई माझी कर्मभूमी, जन्मभूमी जळगाव आणि मुंबई बॉम्बस्फोटाच्या खटल्याने अख्खी महाराष्ट्र माझा कर्मभूमी झाला, कारण प्रत्येक जिल्ह्यामध्ये मी खटल्याच्या निमित्तानं जातो. आणि आता राज्यसभेचा सभासद म्हणून देश माझी ही कर्मभूमी होईल आणि निश्चित परमेश्वराजवळ एकच प्रार्थना आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.